सूर्यदत्त संस्थेच्या सव्वीसव्या वर्धापन दिनानिमित्त सूर्योत्सव दोन हजार पंचवीस या विशेष महोत्सवाच्या निमित्ताने प्राध्यापक डॉक्टर संजय बी चोरडिया यांनी पत्रकारांशी संवाद साधला. हॉटेल श्रेयस येथे झालेल्या पत्रकार परिषदेत संचालक प्रशांत पितलिया, सूर्यदत्त विधी महाविद्यालयाच्या प्राचार्या केतकी बापट आदी उपस्थित होते.
सर्व ठिकाणी अख्ख्या भारतभरात. तर अ, माझा असा नेहमी विचार असतो की आपण प्रेस कॉन्फरन्स काही स्पेसिफिक विषयावर घेतो. तर आज जे मी काय माझी भूमिका आहे, माझं जे काही मनोगत आहे, ते एक एज्युकेशन इन्स्टिट्यूट म्हणून with respect to new education policy म्हणूया किंवा ओजस्वी, तेजस्वी आणि तपस्वी भारत कसा असला पाहिजे, कारण जेणेकरून आपण विकसित भारताचं स्वप्न कसं साकार करू शकतो, ह्या मूळ मुद्द्याविषयी बोलणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याकडे ज्या ज्या काही पंचवीस डिसिप्लिन्स आहेत, त्या डिसिप्लिनशी ते कसं कोरिलेट करून आम्ही मुलांवर मुलांना त्याच्या ॲक्टिव्हिटी करायला देणार आहोत. उदाहरणार्थ, काल आमच्याकडे गड किल्ल्यावरती ज्यांनी पुस्तक प्रकाशन केलेलं आहे, त्यांचा गाढा अभ्यास आहे, डोंगरे साहेब आले होते, इंदोरे साहेब आले होते, तर त्यांचं सेशन झालं. त्या वेगवेगळ्या शाखेचे विद्यार्थी, विद्यार्थिनी, स्टाफ बसले होते. तर how they can correlate from law point of view, from hospitality point of view, तिथे काय अपॉर्च्युनिटी असेल, पूर्वी पूर्वजांनी तिथे कसं कार्य केलं असेल, त्या गडाचं महत्त्व काय आहे, लॉवाले त्याच्याशी रिलेटेड लिगल आस्पेक्ट काय असलं पाहिजे, डूज अँड डोंट्स काय असले पाहिजे. कारण की सध्याच्या पिढीला जर ते कन्व्हिन्स करून द्यायचं असेल, फॉर एक्झाम्पल, आम्ही एक काल एन डी एला व्हिजिट ठेवली होती परवा, तर काही काही म्हणाले, पेरेंट्स म्हणाले की आम्हाला नाही जायचं. तर मग एन डी एचं काय इम्पॉर्टन्स आहे, तिथल्या जवानांकडून काय प्रेरणा घ्यायला पाहिजे? एन डी ए ही देशाच्या लेवलला नाही तर आंतरराष्ट्रीय लेवलला एक गाजलेली संस्था आहे, पण due to lack of knowledge, guidance, awareness, mentoring, जे आपल्याकडे आधी आपले पेरेंट्स आणि सिनियर पेरेंट्स, आजी आजोबा करत होते, की त्यांना याचं नॉलेज असायचं. आणि आताच्या टेक्नॉलॉजिकल इम्पॅक्टमुळे जे काही निगेटिव्हिटी पसरते, त्याला कसं आळा घालता येईल मुलांना आवडेल अशा पद्धतीने, आणि का अशा प्रकारचे व्हिडिओ म्हणा, रील्स म्हणा, अटेन्शन स्पॅन कसा वाढवायला पाहिजे, पूर्वी कसं होतं स्टोरी टेलिंगच्या माध्यमातून, पण थ्रू टेक्नॉलॉजी, अशा असं वेगवेगळ्या गोष्टींबद्दल आपण आज बोलणार आहोत. विकसित भारत होण्याकरता युवकांचं कॉन्ट्रीब्युशन काय असलं पाहिजे. आता युवक जेव्हा म्हणतोय तेव्हा स्टुडंट्स आले प्री प्रायमरीपासून ते पीएच डी पर्यंत, स्टाफ देखील आले, कारण एखादा लेक्चरर, स्पीकर येऊन गेला, त्या दिवशीचं रेकॉर्ड सगळं होतं, लेक्चर रेकॉर्ड. काही मुलं प्रेझेंट असतात, काही नसतात, काही टीचर्स देखील प्रेझेंट असतात किंवा नसतात. तर ते टीचर्सची रिस्पॉन्सिबिलिटी आहे की डाऊन the line प्रत्येक स्टुडंटला ते कसं समजवता समजवता येईल from the discipline point of view. तर जसं किल्ल्यांची रचना असलो, किल्ल्याचं आपण बोललो म्हणून सांगतोय, तर त्याच्यामध्ये आपल्याला डिझाईनच्या लोकांनी हे कसं काय त्यावेळेस लोकांनी without having any advance technology कसे बांधले असतील, घोड्यावरून तिथे कसे सवारी गेले असतील, अशा डिझाईन लोक त्याचा विचार करू शकतील. आणि हे मुलांना पटवून देण्याकरता की तुमच्याकडे आता सर्व काही आहे आणि त्यावेळेसच्या लोकांनी किती मेहनत घेतली. फॉर एक्झाम्पल शिवाजी महाराजांचं शिवनेरी म्हणा, एवढे किल्ले आहेत, सर्व किल्ल्यांवरती आम्ही जे जवळचे किल्ले आहेत आणि जे सोपे किल्ले आहेत तिथे step by step again parent consent घ्यावं लागतं, तुम्हाला कल्पना आहे. आम्ही मुलांना घेऊन जाणार आहे आणि घेऊन झाला तिथून आल्यानंतर त्यांनी त्याचा रिपोर्ट लिहायचा आहे. अशा पद्धतीने हा एक जस्ट एक उदाहरण म्हणून दिलं. दुसरं बोलायचं म्हटलं तर एनडीएचं मी बोललो की it is a nation's pride basically. आत्ता आमच्या दोन बॅचेस म्हणजे आम्ही हे सात जानेवारीला सुरू केलं, फार्मसीचे, फिजिओथेरपीच्या स्कूलच्या तीन बॅचेस आत्तापर्यंत एनडीए व्हिजिट करून आल्या. तिथे आत्ता रिसेंटली एक सुभेदार होते आणि त्यांना परमवीर चक्र मिळालेलं होतं, असं फार रेअर होतं. त्यांच्याबरोबर दीड तास संवाद साधता आला, एनडीएचा सर्व परिसर बघता आला, त्याची भव्यता बघता आली आणि याचा मुलांवर निश्चितच इम्पॅक्ट होतो. आणि एनडीएमध्ये काय करिअरचे ऑप्शन्स आहेत, ऑपॉर्च्युनिटी आहेत, याच्यावर देखील मुलांना जर ज्यांना सैन्यामध्ये जायचं आहे, डिफेन्स असेल किंवा एरोनॉटिक्स असेल किंवा नौदलामध्ये असेल, तर काही मुलांची इच्छा असते पण त्यांना क्लॅरिटी नसते की जाता येईल का, गेल्यानंतर तिथे गेल्यावर प्रत्यक्ष काय होणार आहे, हे बघितल्यानंतर त्यांचं ट्रान्सफॉर्मेशन व्हायला सुरुवात होते. कारण जायलाच पाहिजे असं नाही, पण देशातली सगळ्यात मोठी डिफेन्स आणि एनडीए सारखी संस्था पुण्यामध्ये आहे आणि आमचं तर कॉलेजच्या अगदी जवळच आहे आणि तिथे आपण न न जाणं हे अतिशय चुकीचं आहे असं मला वाटतं की instead of sending them to mall or some movie, that is okay, पण हे तर दाखवायलाच पाहिजे. तर अशा प्रकारचा हा प्रयत्न आहे. मग इन्स्टिट्यूशन ऑफ नॅशनल इम्पॉर्टन्स म्हणजे एखादं I I T असेल, I I am असेल, तिथे देखील आम्ही I I am Jammu बरोबर आम्ही करार केलेला आहे. त्यांनी इमर्शन प्रोग्राम आठ दिवसाचा दिलेला आहे, पण तो मॅनेजमेंटच्या विद्यार्थ्यांकरता आहे. मग हिस्टॉरिकल प्लेसेस असतील वेगवेगळ्या, मे बी शनिवार शनिवारवाडापासून आपण सुरुवात करू शकतो, काही म्युझियमची सुरुवात करू शकतो, किंवा अगदी दिल्लीचं राष्ट्रपती भवन बघायला जायचं असेल, ज्यांना ज्यांना शक्य असेल, ज्यांना परमिशन मिळेल ते असो, किंवा आणखी काही टेम्पल्स असो. आता बरंचसं आपण बघितलं की काशी विश्वनाथचं आपलं जे काही टेम्पल आहे, नंतर इंदोरचं जे काय आपण उज्जैनचं महाकालचं आहे, बरेचसे हे झालेले आहेत, बदल झालेले आहेत. तर ती भव्यता, ती संस्कृती त्यांच्या मनावर केव्हा रुजू शकेल, ते गेल्यानंतर जे काही इम्पॅक्ट होतो त्या आणि जे काही ऑब्झर्वेशन ते बघितलं जातं, त्यातनं बरंचसं डायरेक्ट इनडायरेक्ट लर्निंग होत जातं, सबकॉन्शियस माइंडमध्ये ते बसतं आणि पुढे जेव्हा ते भविष्यात ज्या ज्या ठिकाणी जातील तिथे याचा निश्चितच उल्लेख करू शकतील आणि वर्ड ऑफ माउथमुळे त्याचा इनडायरेक्टली ब्रँडिंग व्हायला आणि जास्तीत जास्त लोकांना तिथे पाठवायला आणि घेऊन जायला त्यांची मदत होऊ शकते. कुठल्याही कंपनीत कोण कामाला जाईल, कोणाचा बिझनेस असेल, कोणी अब्रॉड काम कामाला लागले असेल, त्यांचे कोणी फॉरेनर्स जर त्यांच्या बरोबर आले, they will definitely take an opportunity. आम्हाला इंडियातली चांगली स्थळं दाखवा, तर तिथे दाखवता आलं पाहिजे. कारण गव्हर्नमेंट प्रयत्न करत आहे, बाकी इतर लोकही प्रयत्न करतात आहे, स्वयंसेवी संस्था प्रयत्न करतात आहे, जॉबही करतात, आर्टिकल्स लिहितात, छोटे रील्स पाठवतात आणि ते सगळे चांगले असतात. म्हणजे पेरेंटिंग पॉईंट ऑफ व्ह्यूने असतात, डी ॲडिक्शन पॉईंट ऑफ व्ह्यूने असतात, त्यांचे अनुभव ते सांगत असतात, स्टोरी टेलिंगमधून सांगत असतात. तर असे त्यांच्या आता आम्ही चार सेशन या महिन्यामध्ये ठेवलेले वेगवेगळ्या स्पेशलायझेशन करता. कारण मी त्यांना सांगितलं त्या स्पेशलायझेशनशी तुम्ही कोरिलेट करा. सगळ्यांना एकत्र ठेवलं तर काय काय मुलांना त्यातनं काही घेण्यासारखं असतं, काय काय मुलांना नसतं. असे काही कॉमन विषय आहेत की जे आपण एकत्र घेतो, जे स्पेसिफिक आहेत, म्हणजे एरिया स्पेसिफिक, म्हणजे फॉर एक्झाम्पल फिजिओथेरपी, नर्सिंग असेल, फार्मास्युटिकल्स असेल, तर मग त्यांच्याशी स्पेसिफिक आपण सेशन्स घेतो, कारण त्यांना त्यांच्या जीवनामध्ये त्याचा कसा वापर होणार आहे हे चांगल्या पद्धतीने कळू शकतं, जेणेकरून ते ज्या इंडस्ट्रीमध्ये फार्मा इंडस्ट्री असो किंवा एक होलसेल शॉप असो, डी फार्माची मुलं मेडिकल शॉपमध्ये जातात, तिथं ते एथिक्स वापरून, तिथं ते व्हॅल्यूज वापरून तिथे how they can be a best initially to start with as a sales person or maybe later on as a good human being and therefore promotion or therefore एखादं दुकान आणखी नवीन काढतील, तू हे बघ, तुला महिन्याला तीस हजार आणि टर्नओव्हरवरती आम्ही तुम्हाला काही पर्सेंटेज देऊ, म्हणजे काही तर त्याला डिफेन्स करता आला पाहिजे. म्हणून आमच्याकडे you will not believe, ज्यांच्याकडनं मी कराटे शिकलो एकोणीसशे एक्क्याऐंशी ब्याऐंशी त्र्याऐंशीला आणि माझी माझ्या भावाची मुलं वगैरे आमच्या त्या बॅ बॅचला विजय मेडिकल कॉलेजच्या ग्राउंडवरती, ते एल आय सीमधून राव सर रिटायर झाले आणि तेच आत्ता at the age of sixty मुलांना शिकवतात. Is a black belt holder but practicing आणि फिटनेस जर बघितलं तर मला नाही वाटत की आपल्या इथे कोणी बसलं त्यांचा तेवढा फिटनेस असेल. एवढा स्ट्रॉंग फिटनेस आहे, अजूनही की डोक्याच्या वर जाते, सहा फुटाच्या वर जाते. He has maintain that. Again he is a source of inspiration. कारण मग यूथ करतात त्याचं एवढं महत्त्व वाटत नाही त्यांना, कारण यूथ सगळेच यूथ करत असतात. मग साठ वर्षाचा माणूस देखील एवढा फिट राहू शकतो, एवढा कॉन्फिडंट राहू शकतो. आधी त्यांचे स्ट्रेचिंगचे व्यायाम करून त्यांना तयार करून नंतर तो शिकवतो आणि तो येतो आणि मुलं कमी असतात. त्याची शिस्त म्हणजे नियमितपणे आम्ही मंगळवार, गुरुवार, शुक्रवार, मंगळवार, गुरुवार, शनिवार दिलेले दिलेल्या वेळात डॉट असतो आणि दिलेल्या दिलेल्या वेळात डॉट शिकवतो आणि जातो. ह्यातनं बऱ्याचशा काही गोष्टी मुलांच्या मनावर इम्पॅक्ट करतात, इनडायरेक्टली करतात, त्याला सांगावं लागत नाही. Sixty years person after retirement also is teaching karate. हा दुसरा विषय शिकवणं गोष्ट वेगळी आहे. नंतर स्टार्टअप आणि इन्क्युबेशन हे आम्ही आता शाळेच्या लेवलपासून सुरू करतोय. कालच माझ्या एका व्यक्तीशी बोलणं झालं, त्यांनी हा नवीन प्रोजेक्ट सुरू केलेला आहे. कदाचित बऱ्याच ठिकाणी असेल, कारण आपण जास्ती करून सायन्स, टेक्नॉलॉजी, इंजिनिअरिंग ह्या विषयावरती भर देतो, पण स्टार्टअपच्या करता देखील सातवी आठवीच्या मुलांपासून स्टार्टअपचं बीज कसं रोवलं पाहिजे, जे I I T आत्ताच्या मागील पाच सात वर्षापूर्वीपर्यंत हे I I T I एमची मुलं जास्त प्रमाणात करत होते, मागील पाच वर्षात बरंचसं वाढलेलं आहे. आणि आता मला असं वाटतं की हे शाळेच्या लेवलपासून जर त्यांनी असा विचार करायला सुरुवात केलं, ग्रुपमध्ये काम केलं, एक हलकंसं एक बिगिनिंग की तुम्हाला व्यवसाय करायचा आहे, कारण तुम्हाला जगभरातला डेव्हलपमेंट आता माहिती असेल कदाचित, अमेरिकेमध्ये, यू केमध्ये आणि बऱ्याचशा युरोपियन कंट्रीजमध्ये hiring rate on an average twenty percent कमी झालेला आहे, कारण because of A I. आता ए आय जे दहा शंभर लोकांचं काम जर
सरांनी जे सांगितलं त्याच्यात म्हणजे त्याच अनुषंगाने मी थोडंसं ॲड करेन हे की सरांनी जे म्हटलं की मुलांचा इंटलेक्च्युअल कोशंट वाढवण्यासाठी तर आम्ही करतोच आहे काम, एज्युकेशनल इन्स्टिट्यूट असल्यामुळे that's a given, पण त्याच्याबरोबरीने मुलांचा इमोशनल कोशंट वाढवण्यासाठी जे स्पेसिफिक एफर्ट्स सूर्यदत्तामध्ये घेतले जातात, मला वाटतं ते खूप जास्त नोटवर्दी आहे. म्हणजे लॉ कॉलेज पुरतं जर मी माझ्यापुरतं जरी बोलायचं म्हटलं तरीही मुलांना फक्त कायद्याची माहिती देऊन थांबत नाही होत, तर इंडियन नॉलेज सिस्टमशी आम्ही ते रिलेट करतो आहोत. आता गड किल्ल्यांचं जे सेशन झालं ते फक्त गड किल्ले म्हणून त्याचा अभ्यास नाहीये, तर ती एक डिफेन्स सिस्टम होती. शिवाजी महाराजांची स्वतःची न्याय व्यवस्था होती, त्यातनं सुद्धा मुलांना खूप शिकण्यासारखं आहे आणि त्याची बीजं जर त्यांना कळली तर आजची न्यायव्यवस्था कळणं किंवा ती कशी इम्प्लिमेंट होऊ शकेल ते कळणं हेही महत्त्वाचं आहे. दुसरं, एस बी लीगलच्या माध्यमातून आता पुण्यामध्ये जवळपास बावीस तेवीस वेगवेगळ्या प्रकारची कोर्ट्स आहेत, प्रत्येक क्षेत्रातले तज्ज्ञ आहेत. म्हणजे आम्ही मुलांना जे शिकवतो ते सगळ्याच विषयांचं इंट्रोडक्टरी नॉलेज आम्ही देतो, पण विद्यार्थ्यांचा कल वेगवेगळ्या क्षेत्रात असू शकतो. सो एखाद्याला ज्या विषयात स्पेशलायझेशन करायचंय, ज्या विषयात प्रॅक्टिस करायची आहे किंवा त्या विषयातला जज व्हायचं आहे, तर त्याच्यासाठी त्या त्या विषयातले तज्ज्ञ त्यांच्याशी मुलांचं इंटरॅक्शन होणं आणि फक्त सेशन्स नाही तर त्यांच्याबरोबर इंटरॅक्शन, त्यांचं प्रॅक्टिकल काम कसं चालतं आहे ते बघणं, तिथे व्हिजिट्स करणं, या सगळ्या माध्यमातून आम्ही मुलांना होलिस्टिकली तयार करायचा प्रयत्न करतो आहे. नुसतं क्लासरूम टीचिंग बरोबरच हे सगळ्या प्रॅक्टिकल गोष्टीही महत्वाच्या आहेत. इंटर्नशिपला जायचं आहे, आम्ही आमच्या मुलांना पहिल्या सेमिस्टर पासून इंटर्नशिपला पाठवत आहे. त्याच्यासाठी कॉलेज लेवलवरती प्रयत्न केले जात आहेत, वकिलांशी संपर्क साधणे, मुलांना तसं एनकरेज करणे, या सगळ्या गोष्टी केल्या जात आहेत. शिवाजीनगरचं कोर्ट असेल, मुंबईला हायकोर्टाची व्हिजिट असेल, मुलांना त्या वातावरणात नेऊन त्याच्याबद्दलची एनकरेजमेंट येणं, या सगळ्या दृष्टीने प्रयत्न सुरू असतात. सो कायदा, इंडियन नॉलेज सिस्टम आणि प्रॅक्टिकल ट्रेनिंग या सगळ्याचा सगळ्याचा विचार एकत्र करून आणि त्या दृष्टीने मुलांना रेग्युलर क्लासरूम टीचिंगपेक्षा वेगळं काहीतरी जे त्यांना चांगला वकीलच नाही तर चांगला माणूस होण्यासाठी पण प्रेरित करेल असा प्रयत्न आमचा नेहमीच असतो. आणि हे क्षेत्र तर नक्की असं आहे कायद्याचं की जिथे प्रॅक्टिस करून पैसे तर मिळवता येतातच, पण त्याच्या बरोबरीने समाजसेवा करण्याची एक खूप चांगली संधी मुलांना असते. सो हे त्यांच्या मनात बिंबवण्याचा प्रयत्न आम्ही आत्तापासूनच करतो आहोत. या सगळ्याच्या मागे सरांची प्रेरणा आहे. खूप वेगवेगळ्या प्रकारची सेशन्स होत असतात.
इन्स्टिट्यूट जे आहे, विशेषतः सरांच्या नजरेतून जेव्हा आम्ही विद्यार्थ्याकडे बघतो तेव्हा एक परिपूर्ण आणि स्वयंपूर्ण असा तो विद्यार्थी घडावा आणि त्यानं परिवर्तन घडवावं, ते कुठे तर त्याच्या स्वतःच्या जीवनात, त्याच्या कुटुंबामध्ये आणि पर्यायानं या देशामध्ये.
कारण राष्ट्रप्रथम हे आपल्या जी आपली फिलॉसॉफी आहे सूर्यदत्त ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट्सची, ते सातत्यानं समोर ठेवून प्रत्येक कृती जी आहे ती केली जाते. मग या महिन्याभरामधल्या घटना असतील किंवा एकोणीसशे नव्याण्णव पासून सुरुवात झाल्यापासून तो आतापर्यंतचा जो टप्पा आहे तो असेल. दरवर्षी जसं आपल्याला माहिती आहे की सात फेब्रुवारीला सर देतीलच इन्व्हिटेशन, पुन्हा आपण भेटणारच आहोत, की आपला जो फाउंडेशन डे आहे हा सुद्धा एक फक्त दिवस आमच्यासाठी असत नाही, तर विचारांची क्रांती असते. त्या ठिकाणी येणारे जे सर्व विचार ज्यांचे आहेत की जे देशाला आवश्यक आहेत अशा व्यक्तींना तिथं पुरस्कार दिला गेलेला असतो, दिला देण्यात येणार असतो. आणि असे व्यक्ती जर आपल्याकडे आल्या तर त्या व्यक्ती आपल्या विद्यार्थ्यांशी बोलतील आणि त्यातून हे विद्यार्थी घडतील. हा उद्देश समोर ठेवून केवळ अभ्यासक्रमात त्यांना मार्क्स मिळतील, ते पास होतील, पास होऊन पुढे जातील, त्याच्यासाठीची जी एक सिस्टम लागते शैक्षणिक, ती निश्चितच आपल्याकडे सर्वोत्तम आहे. पण त्याहीपेक्षा जर जास्त काही असेल, ज्याला आपण व्हॅल्यू ॲडिशन असं म्हणतो, ती म्हणजे त्या व्यक्तीला घडवणं, त्या विद्यार्थ्याला घडवणं. आणि हा विचार ठेवून सातत्यानं जसं सरांनी सांगितलं की काल ज्या व्यक्तीला आम्ही इथं बोलवलं होतं कॅम्पसमध्ये, त्यांनी शिवाजी महाराजांच्या बद्दलच्या अशा घटना सांगितल्या की ज्या आपल्याला परिचित नाहीये. आणि हे केव्हा होऊ शकतं, जर ते स्वप्न असेल, तुम तुम्ही जी संस्था बघता त्या संस्थेचे जे चालक आहेत त्यांची जर नजर ती असेल तर ते विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचू शकतं, जे आम्ही गेली तीन चार वर्ष मी अनुभवतोय. आणि एकोणीसशे नव्याण्णव पासून आमचे सर्व विद्यार्थी जवळपास एक लाखाच्या दरम्यान आता आमचा अल्युमिनाय आहे जे बाहेर सगळीकडे आहे. आणि सर नेहमी आम्हाला सांगत असतात, अर्थात तुमच्याशी बोलण्याचा वेळ खूप कमी असतो, म्हणजे कधीतरी मी सरांना म्हटलेलं आहे किंवा सरांनीही मला सांगितलेलं आहे की तुम्ही एकेकाला बोलवा आणि मग त्यांची भेट करा, आपल्या कॅम्पसमध्ये होऊ दे, म्हणजे त्यांना लक्षात येईल. कारण फक्त या दोन तासांमध्ये सगळं व्यक्त करणं अवघड असतं. आता सर जेव्हा लंडनमध्ये होते तेव्हा तिथं त्यांना आमचा विद्यार्थी तिथे भेटला, त्यांनी त्यांच्याशी गप्पा मारल्या. किंवा सर सिंगापूरमध्ये असतील किंवा आमचे विद्यार्थी आता थायलंडमध्ये जाऊन आले, किंवा आता आपण आपल्याकडे जे वेगवेगळे लोक आपल्याकडे नेमतो आहोत की ज्यांनी आपल्याला गाईड करावं अशा पद्धतीने ॲडवायझर म्हणून, त्यांची जरी नावं मी घेतली तरी तुमच्या लक्षात येईल की त्यांचा दर्जा किती उंच आहे आणि त्यामुळे संस्थेचा दर्जा जो आहे तो कितपत आणि कशा पद्धतीने वाढतो आहे. त्यामुळे केवळ संस्था चालवणे किंवा वर्ग चालवणे याहीपेक्षा इथून बाहेर गेलेला विद्यार्थी हा सूर्यदत्ताचा आहे ही ओळख समाजात जी आहे ती निर्माण होणं गरजेचं आहे. आणि या दृष्टिकोनातून संस्थेचे सरांचे प्रयत्न असतात आणि त्याच्यामध्ये तुम्ही सगळेजण समाविष्ट आहात.